विकास नांदरके, नांदरके विकास, नमस्कार भाऊ. विकास भाऊ नमस्कार. विकास भाऊ, रिक्षावाले का तुम्ही, का रिक्षा काढायचे बघताय? अशरफ पठाण, किती धंदा झाला दादा? अशरफ भाऊ, आज गॅरेजला गेलो होतो मी, तर माझा बराच वेळ वाया गेला. तर सकाळी पाचशे रुपये आणि संध्याकाळी आतापर्यंत पाचशे, म्हणजे हजार एक रुपये झालेला आहे. तर सी एन जी मी याच्यातून जवळजवळ तीनशे रुपयाचा सी एन जी भरला, तर मग हिशोब करा आपला किती झाला. हो, रिक्षा आहे. कुठं चालवता भाऊ? अशरफ भाऊ, तुमचा किती धंदा झाला? कुठे रिक्षा चालवताय तुम्ही? मोतीलाल दादा नमस्कार. मी आज शोरूमला दोन लाख साठ हजार साठ हजार चार हजार डिस्काउंट देऊन आपल्याला अजून कुठे जास्त डिस्काउंट भेटेल का?
तर दादा ते चार हजार डिस्काउंट दिलाय ना, तो खूप म्हणजे बऱ्यापैकी चांगला डिस्काउंट दिलाय. तर मला असं वाटत नाही की अजून कुठं वेगळ्या शोरूम म्हणजे बजाजची जर गाडी घ्यायची असेल तर ओव्हराचे शोरूम जास्त आहेत आणि तेवढं मिनिमम म्हणजे चार हजार खूप झाले मी तर म्हणतो डिस्काउंट. मला वाटलं दोन अडीच हजार रुपये देतील इथले, पण चार हजार खूप दिलेत. बुक करून टाका, इतर म्हणजे टाइम वेस्ट नका करू, नाहीतर अजून रिक्षाच्या प्राइस वाढतील. विकास नांदरे पुण्यामध्ये, भाऊ पुण्यामध्ये मग किती रिक्षा आज किती धंदा झाला मग एवढ्या ट्रॅफिक मध्ये कशी रिक्षा चालवता तुम्ही? नाही मी रिक्षा नाही चालवत दादा. अशरफ भाऊ ओके, उद्याच गाडी बुकिंग साठी ऍडव्हान्स देतो. हो बुकिंग बुक करून टाका आणि दसऱ्यापर्यंत मागून घ्या गाडी, दसऱ्याला दे म्हणायचं. इथून पुढे जे गाडी घेतायत ना तुम्ही, रिक्षा जर घ्यायची असेल तर जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा, कमीत कमी डाऊन पेमेंट करू नका, कारण व्याज जास्त भरावं लागेल. कारण इथून पुढे धंद्याचा जरा कमी कमी होत जाणार, कारण पावसाळ्यात धंदा असतो तर थोडा कमी कमी होत जातो, तुम्हाला जास्त मेहनत करावी लागते. आता दसऱ्यापर्यंत गाडी भेटेल. ओके. परमिट आणि बॅचला किती टाइम लागतो? परमिट आणि बॅच म्हणजे थोडक्यात की दोन महिन्यापर्यंत लागायला पाहिजे. तेवढ्या ह्याच्यात पटपट जर झालं तर आरटीओ वर भरपूर डिपेंड असते मित्रांनो. आरटीओ टाइम लागायला काय दोन महिने लागतील, पण आरटीओ ने जर समजा वेळेत काम केलं आणि लवकर एजंट चांगला असेल, एजंट जर पटपट काढून काम करून देत असेल तर चांगलं आहे, नाहीतर मग आरटीओ वर बराच अवलंबून असतं. आरटीओ किती पटपट काम करते त्याच्यावर असते सगळं. uber चालवतोय का कोण आपल्या ह्याच्यात? जेवण झालं का दादा? असं भाऊ मी बाहेर आहे बघा आता निगडीमध्ये. आता इथून मला गोटू टाकले मी rapido ला, घराकडची ट्रिप घेऊन जाणार. हेमंत पाटील हॅलो दादा. हेमंत भाऊ नमस्कार. प्रदीप मोहिते जय शिवराय. पंकज भाऊ, प्रदीप भाऊ जय शिवराय.
rapido चं ट्रिपची काही गॅरंटी नसते मित्रांनो. rapido आता मी फोन करतोय कस्टमरला, दोनदा ते तीनदा फोन केले, काय उचलायला बी तयार नाही आणि यायला बी तयार नाही. वैतागून कॅन्सल केली, आलो परत आपल्या लोकेशनला. असं असतं, नो गॅरंटी. rapido च्या कस्टमरची गॅरंटी नाही. प्रदीप मोहिते, मी चालवतो uber. दादा मी पण आजपर्यंत uber चालवत होतो. दुपारी मला एवढा वैताग आला ना uber चा, नऊ नऊ किलोमीटरला एकशे बत्तीस रुपये दाखवतोय, त्याच्यात दीड दोन किलोमीटर पिकअप डिस्टन्स आहे आणि वरतून त्या एकशे बत्तीस मधून पण तो पाच पर्सेंट कट करणार. आणि जर त्याच्यात जर ऑनलाईन पेमेंट कस्टमरनी जर डायरेक्ट कंपनीला पेमेंट केलं तर काय उपयोग आहे? मग किती कसं किलोमीटर पडतंय ते. माझा एकदम मूड ऑफ झाला. मी अक्षरशः दहा ट्रिप मारले होते, बारा ट्रिप मारल्या. मी तिथंच ऍप अनइन्स्टॉल केलं, म्हणलं मला दोनशे रुपये कमी भेटू दे रोजच्या धंद्यात, पण आता नको आपल्याला, जोपर्यंत रेट सुधारत नाही तोपर्यंत. मग मी दोन ट्रिपा मारल्या आपल्या ह्याच्या मीटरनी, मीटरनी अक्षरशः दोन ट्रिपा मारल्या, अशा मला हात केलेला त्यांनी. मोठ्या ट्रिप घ्यायच्या नाहीत भाऊ. भाऊ मी सगळं करून बसलोय प्रदीप भाऊ. आता काय होणार आहे की मोठ्या ट्रिप्स आणि ह्याच्यात आता आता तुम्ही म्हणताय ना मोठ्या ट्रिप्स, एक मिनिट, rapido चा कस्टमरचा कॉल आला, एक मिनिट बघा. आता हे rapido चा कस्टमर आता कॉल करत होता मला, मला म्हणते सॉरी हा दादा मी काय बोललो नाही बाबा, तुझी मर्जी, तुझी तुझी तुझं ऍप तुझं मोबाईल तू कॅन्सल कर, नाही तर ओटीपी सांग, नाही तर जाऊ दे म्हणलं. व आपल्याला वाद घालत बसायला आवडत नाही कोणासोबत. तर प्रदीप भाऊ आता पहिलं अठ्ठेचाळीस तरी द्यायचं, म्हणजे बिलिंग करायचं आपलं. आता ते चव्वेचाळीस वर आलंय, तुम्ही लक्षात ठेवा की कमी कमी आपल्याला आता बाईक टॅक्सीचाच रेट भेटायला लागलाय. ते पहिले एक कमीत कमी uber ने पन्नास रुपये आपलं बिलिंग केलं पाहिजे तर कुठेतरी परवडतंय लहान ट्रिप आपण, नाहीतर मग चव्वेचाळीस ची ट्रिप, छोटी ट्रिप समजा दीड किलोमीटर दोन किलोमीटरची असेल, चव्वेचाळीस भेटत असतील तर rapido आपल्याला अठ्ठेचाळीस येते. आणि दुसरं म्हणजे uber आपल्याला दहा ते बारा रुपयाला मायनसला टाकतोय प्रत्येक ट्रिप मागं. जर तुम्ही वीस ट्रिप मारल्या तर दहाच पकडा एका ट्रिप मागं, तर दहा दहा शंभर म्हणजे दोनशे रुपये आपल्याला मायनसला टाकणार. आणि तुम्ही जर तीनशे रुपये इन्सेंटिव्हच्या पाठीमागे एवढ्या ट्रिप म्हणजे वीस ट्रिप मारणार, त्याच्यात कस्टमर ऑनलाईन पेमेंट करणार ते कंपनीचा फायदा वेगळा, अजून हे दोनशे रुपये कस्टमरचे आपलं म्हणजे आपण हे आहे ते काय ते प्रत्येक ट्रिप मागं जे कमिशन आहे ते वेगळं कंपनीला, आणि वरतून आपल्याकडून प्लॅटफॉर्म फी घेतोय. आता आज तर माझ्याकडून पंचवीस घेतले प्लॅटफॉर्म फी, पण एक जण आहे माझा मित्र त्याच्याकडून पन्नास रुपये प्लॅटफॉर्म फी घेतले. म्हणजे हे कळत नाही की वेगवेगळे चार्ज काय करते प्लॅटफॉर्म फी, मला काही तेच कळालं नाही. दादा ऑटो रिक्षाला मेट्रोचा असर होणार का भविष्यामध्ये? तर मित्रा हेमंत भाऊ, जास्त काही फरक पडणार नाही, कारण आता आपल्या, आता मी पिंपरी चिंचवडचं सांगतो, मेट्रो कुठून आहे, पिंपरी महानगरपालिकेचं जे म्हणजे मेन तिथं आहे तिथून आहे. तर आपल्याला माझ्या एरियातून त्या साईडच्या ट्रिप पडतात भरपूर. तर मग भविष्यात जर समजा भक्तिशक्तीला जरी आलं मेट्रो तरी आम्हाला आमच्या ह्याच्यातून भक्तिशक्तीचं सारख्या ट्रिप पडणार, कारण मेट्रो त्याच स्पेसिफाय रूटला आहे. तर मग वाल्हेकरवाडी, वाकड, समजा इकडे वाल्हेकरवाडी झालं, रावेत झालं, तिथून जे मेट्रोनी प्रवास करणार ते भक्तिशक्तीला जाणार, मग त्या ट्रिप आपल्याला भेटणार. तर जसं फायदा आहे तसं तोटा पण असतो, लक्षात ठेवा. छोट्या ट्रिपला रेट चांगला मिळतो भाऊ. आज बघ तो चव्वेचाळीस रुपये भेटतोय, चव्वेचाळीस रुपये रेट. प्रदीप भाऊ चव्वेचाळीस आपल्याला देणार, कस्टमर कडून चोपन्न घेणार, ठीक आहे. आपल्याला त्या एका ट्रिप मागे दहा रुपयाला आपण मायनसला जाणार. अशा जर वीस ट्रिप मारल्या तर तीनशे रुपये देणार आपल्याला, पण त्या तीनशे रुपये मधून तो कमिशन कट होणार, तर आपल्या हातात काय राहते? प्रदीप भाऊ तुम्ही एक आठवडा फक्त ola आणि rapido चालवा आणि बारा तास मध्ये किती अर्निंग होतं ते सांगा. वा ठीक आहे, बघू एवढा हप्ता बघूयात. जर rapido आणि ola मध्ये चांगला बिझनेस नाही झाला तर भाऊ मग परत uber चालू करू. काय अर्थ म्हणजे मग आपल्या ते थोडक्यात की मजबुरीचा फायदा उचलण्यासारखंच आहे आणि उचलत तो पण आहे uber. तर ठीक आहे, आपल्याला कसं आहे, माझं हप्ता तर नाही आपल्याला, तर समजा हजार रुपये भेटले तरी बास आपल्याला rapido आणि ola मधून सगळं जाऊन मला हजार रुपये माझ्या खिशात राहिले तरी मला खूप होतील. ऑप्शन नाही भाऊ. हो बरोबर दादा, मला वाटतं आहे की मेट्रो आपल्याला बिझनेसला वाढ करणार होऊ शकतं, कारण आता आमच्या इथून डायरेक्ट पिंपरीला जातात मेट्रोने, तर ते भक्ती शक्तीला जातात, तर भक्ती शक्तीला जाणार पन्नास पन्नास साठ रुपयाचे भाडे कंटिन्यू राहणार आता. तर हे असं असतंय थोडक्यात. काय ऑप्शन नाही भाऊ. प्रदीप भाऊ हो ना, बरोबर आहे भाऊ. आता मी कालपर्यंत तर uberच मारत होतो, तुला तर माहित असेल, तू व्लॉग बघत असेल तर तुला माहितच की uber मारतोय. पण ठीक आहे, कधी कधी चेंज पाहिजे लाईफ मध्ये, चेंज हवाच. त्याच्यासाठी बघू rapido आतापर्यंत मी दुपारी पाच साडेचार वाजता rapido चालू केलंय, आतापर्यंत माझे पाचशे रुपये झाले, तर वाईट नाहीये काही, कंटिन्यू ट्रिप पडतातच आहे rapido ला म्हणतोय मी.
तर मला एक सांगायचं आहे, जे रिक्षावाले आहेत ना तुम्ही जसं मिळेल तसं कस्टमर घ्या. जर समजा तुम्हाला हात केला, मीटरनी म्हणलंय तर मीटरनी घ्या. पुणे सिटीमध्ये जे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांना पण सांगतो, मीटर म्हणले मीटरनी चाला, त्यांना कसं जायचंय तसं जा, फक्त शेअरिंग सोडून. ते दहा हजार रुपयाचं ते कधीच करू नका, कारण त्यांनी कोणाचाच फायदा होणार नाही, फक्त कस्टमरचा फायदा होणार आहे. ते दहा हजार रुपये सेटवालं ते कधीच करू नका. आणि समजा तुम्हाला कोणी हात केलाय बरं का रिक्षावाल्यांनो, तुम्ही तुम्हाला कोणी जर हात केलाय, तुम्हाला तुमच्याशी बोलतोय, तर मागून येणार एक जण रिक्षावाला, कुठं जायचंय असं, म्हणजे किती, समजा ह्यानी पन्नास सांगितलं, हा मी चाळीस चाळीस मध्ये घेऊन जातो, हे असले धंदे करू नका. कारण आता माझ्यासोबत असं झालेलं आहे, एक जण रिक्षावाला, मी कस्टमर सोबत बोलतोय, मागून आलाय कस्टमरला असं असं करतोय, म्हणलं हे काय, म्हणलं काय ऑप्शन आहे. हेमंत पाटील दादा, मी आज चार ते पाच ऑटो गॅरेजला गेलतो, फिटर म्हणाले की बजाजचा पण गाडीला काम निघतंय. हो भाऊ, बजाज आताच्या ज्या बजाजच्या गाड्या आहेत ना त्यांना काम निघतं, एक वर्षभरातच काम निघतं. कारण पहिलं आता ह्यांना कसं आहे की प्रोडक्शन वाढवायचंय, पटपट गाड्या विकायच्यात, मग ते कसं हे त्याच्याकडे म्हणजे क्वालिटीवर ध्यान नाही देत, ते क्वांटिटीवर लक्ष देतात हो आता. आणि गाड्या कधी चांगल्या होत्या बजाजच्या गाड्या एक पाच वर्षाखाली, म्हणजे माझी जी सिरियल आहे जी सी आणि एच एम इथपर्यंतच गाड्या बऱ्या होत्या. मी आज स्वतः बजाज आपल्या फिटरकडे गेलो होतो ना, माझं सर्व्हिसिंग करायचं होतं, तर त्याचं डिस्कशन चालू होतं, म्हणजे आमचं बोलणं चालू होतं, त्याच्यात तो म्हणत होता बाबा असं असं आहे, कारण त्याला जास्त माहिती आहे ना, त्याच्याकडे रोज गाड्या येतात. भाऊ तुम्ही एका आठवड्यात uber पुन्हा इन्स्टॉल करणार बघा तुम्ही. ओके भाऊ बघूयात, प्रदीप भाऊ बघू बघू, ठीक आहे. मोतीलाल भाऊ काय झालं, मेसेज डिलीट केलं, काय केलं? प्रदीप भाऊ कोणत्या एरियात चालवता रिक्षा? एम आर एफ टायरच्या रिक्षा व सी एट टायरच्या रिक्षामध्ये काय फरक आहे? एम आर एफ टायरच्या रिक्षा आहे ना, थोडक्यात की जास्त चालतात. एम आर एफ टायर आहे ना, कमीत कमी चांगले रनिंग रोजचं असेल तर दीड दोन वर्ष आरामात जाईल, म्हणजे कमीत कमी सांगतोय तुम्हाला दीड दोन वर्ष, तुमच्या चालवण्यावर आहे, तुम्ही किती चालवता किती पळवता गाडी. सी एटचं काही भरोसा नाही टायरचा, ते कमी जातं, पण टायर म्हणला की एम आर एफ सगळ्यात चांगलं. प्रदीप मोहिते आकुर्डी, आकुर्डीला कुठे भाऊ?
मी पण आकुर्डी स्टेशन मध्ये आसपासच असतो. तू आकुर्डीला कुठे? राज भिसे कुठे राहतो बाबा? मी आकुर्डी स्टेशन साईडला राहतो. ओ काळूराम, uber पॉइंट मिळत नाही. uber ला पॉइंट आता त्यांनी रिसेट केलेले आहेत, आता पहिल्यापासून चालू करायचं एक. आणि आता कसं आहे की आताच्या पॉइंटला uber ला जे पॉइंट असतात, तुम्ही जर थोडं जरी लेट केलं आणि कस्टमर रोडवर येऊन थांबलं, घराच्या खाली येऊन थांबलं, तर तुम्हाला झिरो पॉईंट भेटणार. त्याच्यासाठी काय केळ होत नाही त्या पॉईंटने, काहीच उपयोग नाही त्या पॉईंटचा, काही नाही. उगाच त्या पॉईंटच्या पाठीमागे नका लागू की बाबा माझे पॉईंट जास्त आहेत तर माझा फायदा होईल. काही नाही होत, केळ होत नाही त्यांनी, काही होत नाही. हेमंत पाटील काय म्हणतो, दादा आपण मेहनत केली आणि लग लगन काम लगननी काम केलं तर रोजला दोन हजार करू शकतो का? अंदाजे जवळपास दोन हजार रुपये. हेमंत भाऊ, आता सध्या दोन हजार जरा अवघड आहे. त्यासाठी तुला सांगतो, सकाळी सात वाजता लॉग इन करून रात्री नऊ दहा वाजेपर्यंत काम करावं लागेल, तेव्हा कुठं दोन हजार रुपये होतील. आणि त्याच्यात पण तू अशा छोट्या छोट्या ट्रिप्स मारशील तर काही होणार नाही. त्यासाठी तुला शंभरच्या वरच्या ट्रिपा माराव्या लागतील, तेव्हा कुठं दोन हजार होतील. आपली भेट झाली आहे भाऊ, विसरत वाटतं. प्रदीप भाऊ, मग ते आपण मल्हार हॉटेलच्या इथं निगडीला भेटलो होतो तोच का टीव्हीएस वाला? मी भोसरीत चालवतो. राज भिसे, भोसरीत भोसरीत आपलं लई येणं जाणं असतं, पण तिकडून मी मला एमटीच यावं लागतं. पंकज भाऊ, मी कुठली रिक्षा घेऊ? किरण नाईक कवडे. किरण भाऊ बघ, टीव्हीएस गाडी ओके आहे मला तरी वाटतं, पण बजाजचं बघा तुम्हाला काय ॲव्हरेज, पण एक वर्षात ते काम काढायला चालू करते त्याच्यासाठी. पण टीव्हीएस चांगली गाडी आहे बाबा माझ्या अंदाजाने तर. पण तुमची तुम्ही मार्केटमध्ये रिसर्च करा, फिटर वगैरे त्यांना बोला आणि तेव्हा तुम्ही डिसाईड करा. ola ट्रिप कमी आहे आळंदीला. हा काळूराम भाऊ, आळंदीला ट्रिपा पडतात हेच लय झालंय. कमी आहेत म्हणताय पण ते पडतात त्याच लय मोठी गोष्ट आहे. प्रदीप मोहिते नाही, मग प्रदीप भाऊ कुठं भेटलो आपण? का सौदागरला? प्रदीप भाऊ कॉल केलता का? हा कॉल आला होता भाऊ मला. प्रदीप मोहिते कुठं मला लक्षात नाही, खरंच नाही. तुझ्याकडे टीव्हीएस गाडी आहे का प्रदीप भाऊ? हजार रुपये होतात. काळूराम गोंद्रे, हा होतात आळंदीला एवढे हजार रुपये होतात, चांगली गोष्ट आहे, मोठी गोष्ट आहे बाबा.
पुणे सिटीमध्ये पुणे सिटीमध्ये ट्रॅफिकचा मोठा विषय, नाहीतर काय मोठी ट्रिप्स मारायला काही अडचण नाहीये, पण काय अडकून बसायचं ते मेन दोन कामं जी झाली पाहिजे मेन रोडवरची. आता एक खडकी साईडचे जे ट्रॅफिक होतंय ते एक काम लवकर झालं पाहिजे, आणि दुसरं आपलं युनिव्हर्सिटीचं. अरे प्रदीप भाऊ, प्रदीप भाऊ लक्षात आलं, सॉरी बर का प्रदीप भाऊ, राजीव कॉलनी बरोबर आलं, लक्षात आलं भाऊ, लक्षात आलं प्रदीप भाऊ. आळंदी, चऱ्होली, मोशी, दिघी, भोसरी, काळूराम. हा भाऊ, ते चऱ्होलीला ट्रिप पडतात बघ, ट्रिप ते चऱ्होलीला मेन रोड आहे जो आपल्या विमाननगर साईडला निघतोय, तिथं मोठे मोठे सोसायटी आहेत, तर तिथून जास्त पुण्याची भाडे असतात. चऱ्होलीला मी बऱ्याच वेळा चरोलीवरून ट्रिपा घेऊन आलेलो आहे मोठमोठ्या, आणि सगळ्या ऑनलाईन ट्रिपा होतात जास्त करून तिथं. माझा एक्सपिरियन्स सांगतो. प्रदीप भाऊ आभारी आहे ओळखल्याबद्दल. अरे यार नाही यार, मला लक्षात राहत नाही प्रदीप भाऊ, तुझा नंबर सेव्ह केलाय भाऊ मी, आणि आता कॉल केल्यावर आता लक्षात आला, हा राजा कॉलनीला भेटलो होतो आपण. टीव्हीएस गाडी आहे काळूराम भाऊ. हा टीव्हीएस काय कसा एक्सपिरियन्स सांगा जरा, म्हणजे तुमचा टीव्हीएसचा एक्सपिरियन्स काय आहे आणि किती वर्ष झालं, काम काढते का गाडी ते पण सांगा, म्हणजे लोकांना कळेल की बाबा नेमकी कुठली गाडी घ्यायला पाहिजे. नाहीतर आपण सांगायचंय का ते म्हणायचे अरे यांनी सांगितलं मी गाडी घेतली निघाले काम माझे नुकसान झालं, असं नको व्हायला. करण भाऊ एक नंबर काय टीव्हीएस गाडी का? काळूराम भाऊ ओके गाडी आहे. प्रदीप मोहिते टीव्हीएस गाडी बेस्ट आहे आता. हा बरोबर भाऊ, प्रदीप भाऊ टीव्हीएस गाडी चांगली आहे भाऊ. आपण मी स्वतः सांगतो तुम्हाला, मी सहा वर्ष बजाज गाडी चालवली आणि फोर स्ट्रोक चालवली, टू स्ट्रोक चालवतोय आता सध्या, आणि टीव्हीएस ची पण चालवली. पण सगळ्यात आरामदायक, पिकअपला चांगले, लोड लवकर घेते तर टीव्हीएस गाडी. आणि आताच्या ज्या बजाज गाड्या आहेत ना ते एका वर्षात कामं निघतात आणि तुम्हाला सुधारणार बी नाही, हे करू का ते करू. फिटर कमी आहे टीव्हीएस. हा ते एरिया वाईज. आता तुम्हाला जर समजा आता आमच्या एरियात चिंचवड साईडला आकुर्डी चौकात आहे, निगडीला आहे, खंडोबा माळावर आहेत, कितीतरी फिटर आहेत टीव्हीएस.
करण नाही, तुम्ही एक नंबर आहे भाऊ. अरे भाऊ बस का. हेमंत पाटील दादा, आपण कारची सीट लावू शकतो का रिक्षामध्ये ड्रायव्हरच्या सीटवर? भाऊ अल्ट्रेशन करू शकता तुम्ही. आणि पीठ आणि काय मानक्या दुखायला काहीतरी आराम भेटणार. हेमंत भाऊ अल्ट्रेशन होऊ शकतं, पण जे दुखायचं ते दुखणारच आहे, कारण तुम्ही नऊ तास गाडी चालवणार आणि बऱ्याच वेळा काय होतं की कंटिन्यू ट्रिप लागत जातात, आपल्याला कळत बी नाही की बाबा किती वेळ आपण गाडी चालवतोय. आता एक ट्रिप मारली की थोडं चालायला पाहिजे, थोडा व्यायाम केला पाहिजे, रात्री थोडा व्यायाम, नाहीतर तुम्हाला जेव्हा टाइम भेटतोय तेव्हा व्यायाम झाला पाहिजे काहीतरी. तर नाहीतर मग तुम्ही किती बी अल्ट्रेशन करा, किती बी सीट आरामदायक करा, तुम्हाला दुखणार ते दुखणारच आहे. थोडक्यात तरी शरीराची झीज चालू होती रिक्षा चालवून चालवून. मी करण, मी रोज व्हिडिओ बघत असतो भाऊ, धन्यवाद. किरण पाठक हॅलो, धन किरण भाऊ नमस्कार, मी आता एक नवीन रिक्षा घेणार आहे. ओके घ्या ना भाऊ. मोतीलाल, मी आता जे सध्या काम करत आहे ते वीस तासाला नऊशे रुपये भेटतात. वीस तासाला बारा आणि आठ नऊशे रुपये. मग रिक्षातच दहा अकरा तासात तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवणार तुम्ही जर व्यवस्थित केलं तर. दादा मग काय टीव्हीएसची गाडी मध्ये पण दुखणार का? टीव्हीएसची गाडी थोडी आरामदायक आहे भाऊ, पण कुठलीही गाडी घ्या तुम्ही दुखणारच. तुम्ही कार पण घ्या, किती आरामदायक आहे कार, कारला पण दुखतात ना. कंटिन्यू आहे तर आपल्याला तसं बसायचंय, ब्रेक दाबायचंय, क्लच दाबायचंय, हे करायचंय, गिअर टाकायचंय, दुखणार म्हणजे दुखणार. तुम्ही किती बी काय करा, तुमचं पाठ दुखणार, कंबर दुखणार, खांदे दुखणार, तुमची मान दुखणार, हॉर्न वाजवतात ना त्यांनी डोकं दुखणार, अजून काय काय सांगू तुम्हाला. आणि तुम्ही जर तब्येतीकडे लक्ष नाही दिलं तुम्हाला मूळव्याध पण होणार. पाणी नाही पिलं, तुमचं खाण्यात पिण्यात जर समजा चिकन आणि मटनच राहिलं तरी मूळव्याध होतो, पाणी व्यवस्थित पिलं नाही, आणि बरेच कारण आहेत. कंटिन्यू बसून बसून मूळव्याध होतो. काम सोडून धंदा करू का कसं? काम नका सोडू. जर समजा आठ आठ नऊ तासाचं जर काम असेल तर काम केल्यावर पण तुम्ही रिक्षा चालवू शकता. आता कितीतरी आपले रिक्षा ड्रायव्हर आहेत, शाळेत सकाळी सात वाजता ऑन ड्युटी राहतात सकाळी, आणि जे पण काम असेल ते करतात. आणि जेव्हा शाळा सुटते तर तीन वाजता चार वाजता शाळा सुटत असते, तेव्हा मग ते रिक्षावर येतात. म्हणजे रिक्षाचा जो धंदा होतो तो आपल्या घरकामात म्हणजे घरासाठी खर्च जे असतो ते वरचं ते काढतात रिक्षाच्या ह्याच्यातून, आणि जो पगार असतो तो साईडला पडतो, सेव्हिंग होतो. तर असं सीन असतंय. डायरेक्ट रिक्षाच्या भरोश्यावर तुम्हाला तुम्ही काम नका सोडू, जमतंय नाही जमत काय असं होतंय.
आम्हाला अनुभव सांगा मग ola आणि rapido चा. प्रदीप भाऊ, प्रदीप भाऊ बघ, मी चार वाजता वैतागून uber बंद केलं आणि अनइन्स्टॉलच करून टाकलं डायरेक्ट. rapido वर पाचशे रुपये केलेले आहेत. करण, बजाज कशी आहे भाऊ? बजाज गाडी ॲव्हरेजला चांगली आहे आणि बजाज गाडीत काम जास्त निघतंय. तर चला मित्रांनो, माझं नेट संपायला आलंय, घरी जातो. वायफाय जर असेल, म्हणजे वायफाय चालू असेल तर घरी जाऊन ऑनलाईन येतो पटकन. नेट नेट संपलंय, भेटूया आपण नंतर एक पंधरा वीस मिनिटांनी भेटूया. चला बाय बाय.